शहर विकासासाठी आपण उचललेले पावले.
शहर विकासासाठी सुंदर व स्वच्छ गडचिरोली शहर तसेच विकास कामाकरिता जनतेने माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि मला 19 डिसेंबर 2017ला जे मतदानाने निवडून दिलेलं आहे, जनतेच्या विश्वासाने मी निवडून आलेली आहे. आणि गडचिरोली शहर 100% हागणदारी मुक्त यामध्ये आमचे सहकारी, आमचं नगरसेवक तसेच सभापती आणि तसेच आमचं नगरपरिषदेचं प्रशासन यांनी सगळ्यांनी मला सहकार्य केलं, त्यामुळे आमचं गडचिरोली शहर हे हागणदारी मुक्त झालेलं आहे, म्हणजे 100% मुक्त झालेलं आहे.
भूमिगत गटार योजना केव्हापर्यंत पूर्ण होणार?
भूमिगत गटार योजना ही केव्हापर्यंत जी तुम्ही क्वेश्चन्स केलेला आहे, तुम्हाला माहीतच आहे. ही जी भूमिगत गटार आहे आमची 2 महिन्या पहिलेच एक शानशान झालेला आहे आणि त्याचा जो निधी आहे 95 करोड, हे सुद्धा नगरविकासच्या ज्या मंत्री आहे मनीषा महाबोरकर यांनी ते काम पूर्ण केलेलं आहे. आणि त्याचा जो निधी आहे 20% जो पहिला टप्पा 20 कोटी, पहिला टप्पा 20 कोटीचा पहिला टप्पा आम्हाला आलेला आहे आणि त्याची निविदासुद्धा आम्ही काढलेली आहे आणि जेही त्याची निविदा भरेल, जे लोएस्टमध्ये जो भरणार त्याला ते काम देण्यात येईल. तरी भूमिगत गटार योजनेला काम सुरू व्हायला तरी कमीत कमी मला 2-3 महिने तरी लागतील.
वृक्ष लागवडीचे टार्गेट पूर्ण केले आहे का? सदर वृक्षांचे संवर्धनाकरिता कसले पाऊल उचलले आहे?
आपले महाराष्ट्र शासनाचे जे वित्तमंत्री आणि वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी आपल्याला 50 कोटीचा पूर्ण 3 वर्षाचा टार्गेट दिलेला आहे. तसं मागच्या वर्षीपासून त्यांचं जे प्रकल्प आहे ते सुरू आहे, पण ह्या वर्षी आमच्या जिल्ह्याला त्यांनी 4 कोटी पूर्ण महाराष्ट्रभर 4 कोटीचं वृक्षारोपणाचं लावण्याचं काम दिलेलं आहे आणि आमच्या गडचिरोली शहरामध्ये त्यांनी जिल्ह्यामध्ये पूर्ण 2 लाखांचं टार्गेट दिलेलं आहे. आमच्या नगरपरिषदेतर्फे आम्ही 2000 वृक्षारोपणाची लागवड केलेली आहे. वृक्षारोपणाची लागवड यासाठी केलेली आहे की पर्यावरणाचं मूलभूत गरजा यासाठी केलेलं आहे आणि वृक्षारोपण आम्ही 2000 जेही आमचे ओपन प्लेस आहे, नगरपरिषदेच्या शाळा आहे, तिथेसुद्धा आम्ही लागवड केलेली आहे आणि त्यांचं संगोपन करण्यासाठी आम्ही टी गार्ड मागवलेले आहे, कारण जेणेकरून त्याचं एक संगोपन व्हावं, त्यांचं झाड चांगलं वाढते, त्याचं संगोपन करून त्यांना झाड वाढलेलं मिळावं, कारण प्रत्येक झाड आपण लावतो पण त्या प्रत्येक झाडाचं संगोपन होत नाही. झाड कमीच लावायचं पण त्याचं संगोपन करायचं, जेणेकरून ते झाड आपल्या कामात येईल. कारण तुम्हाला माहीत आहे, जरी गडचिरोली शहर हे वन विभागलेलं आहे पण तरी झाडं लावणं फार गरजेचं आहे. आणि या माध्यमातून आमच्या इथे नगर परिषदेच्या शासनाने, आमच्या सभापतींनी, नगरसेवकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे गडचिरोली शहरवासियांनी, आणि त्या माध्यमातून आम्ही 2000 झाडं लावलेली आहेत.
नगर परिषदेची सर्व शाळा डिजिटल झाल्या आहेत.
हां, आमच्या नगर परिषदेच्या 10 शाळा आहेत आणि 10ही शाळा डिजिटल झालेल्या आहेत.
शहरांतर्गत रस्त्यावर खड्डे पडले असून त्यांच्या दुरुस्तीकरता कसले पाऊल उचलले आहे?
सध्या तुम्हाला माहिती आहे पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा म्हटलं की तो चिखलाचा प्रमाण जास्त वाढलेला आहे. ते सध्या आम्ही मुरुमाचा जो ठेका आहे तो घेतलेला आहे आणि मुरुम टाकण्यास सुरुवात केलेली आहे. मला असं वाटते 8 दिवसापासून मुरुम टाकलेला आहे. कोणत्या कोणत्या वार्डात आहे, कोणत्या वार्डात नाही पडलं, पण त्याची जी दक्षता आहे ते आम्ही घेऊ. आणि जे लोकांच्या समस्या आहे पाण्याच्या वगैरे, जसं म्हणजे पाणी साचलेलं आहे, त्यांना परत सांगून आम्ही ते खड्डे बुजवायचा प्रयत्न करू आणि जेही काही खड्डे असेल ते जे फुटकळ कामामध्ये घेऊ. आणि तुम्हाला माहीतच आहे, हायवेचा रोड सँक्शन झाल्यामुळे आम्हाला काहीही करता येत नाही, इच्छा असूनसुद्धा काही करता येत नाही, कारण हे शासनाचं काम आहे. कारण तुम्हाला माहिती आहे गडचिरोली शहराची चारही हायवे सँक्शन झालेले आहे. जे काम मला असं वाटते 35 वर्षामध्ये झालेलं आहे, पण ते नक्की 5 वर्षामध्ये होईल, कारण आम्हाला निवडून यायला 6 महिने झालेले आहे. पण 6 महिन्याचं बरंच काही जो विकास व्हायला पाहिजे, फक्त कामाची म्हणजे कामं सँक्शन झालेले आहे पण ते काम सुरू झालेलं नाही. या माध्यमातून लोकांची थोडी नाराजी आहे, पण ती नाराजीसुद्धा मला असं वाटते पावसाळा गेला की तीसुद्धा जनतेची नाराजी दूर होईल आणि कामांना सुरुवात होईल.
वार्षिक अंदाजपत्रकाची थोडक्यात माहिती.
शिक्षणाच्या बाबत विचार करायला गेलं तर आमच्या नगरपरिषदेच्या 10 शाळा आहेत आणि इथची जे 10 शाळेची जे त्यांची जी स्थिती आहे ती फार कठीणची आहे. आणि तुम्हाला माहिती आहे शिक्षणासाठी खूप प्रयत्न करावा लागतो, पण नगर परिषदेच्या शाळेमध्ये जसं बिल्डिंग्स म्हणा किंवा मुलांच्या शिक्षणाबाबत इथे 5 वर्ष काहीही केलेलं नाही. पण ह्यावेळच्या आम्ही बजेटमध्ये 1 कोटी 40 लाखाची तरतूद केलेली आहे, कारण जेणेकरून त्यांना काही अडचणी झाली नाही पाहिजे, त्यांच्या ज्या मूलभूत गरजा त्यासुद्धा पूर्ण व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही 1 कोटी 40 लाखाची तरतूद केलेली आहे. आणि पाणी पुरवठ्यासाठी सुद्धा आम्ही तरतूद केली. आणि आरोग्याचा जो विषय आहे त्यामध्ये आम्ही नाली सफाईचा आणि परत घंटा गाडी मागवलेली आहे, कंटेनर मागवलेले आहे, त्याचीसुद्धा ही जी निविदा निघाली हे सुद्धा काम मला असं वाटते एक 15 दिवसात सुरू होऊन जाईल. कारण आरोग्याचा प्रश्न म्हटला की जनतेचा हा फार महत्त्वाचा विषय असतो. आणि यावेळेला आम्ही शवपेटीसुद्धा मागवलेली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये शवपेटीचा नगर परिषदला होतीच नाही आणि जनतेसाठी म्हणून हा पाऊल उचलण्यात आला की प्रत्येक वेळेला कोणी एक्सपायर झालं तरी बाहेरून शवपेटी मागावं लागत होती. आणि ह्या वेळेला आमच्या सगळ्या सहकार्यामुळे आमच्या सभापती, नगरसेवक आणि आमचे जे शिवसाहेब आहे यांच्या सगळ्या सहकार्यामुळे ह्या शवपेटी अवेलेबल झालेली आहे. आणि LED आम्ही वार्डा वार्डामध्ये जे आरोग्याच्या कामासाठी की यामुळे प्रत्येकाला एक जे म्हणतो आपण परिवर्तन व्हायला पाहिजे, जसं आरोग्याचं घनकचऱ्याबाबत तुम्हाला माहिती आहे 1 मे पासून घनकचरा आपलं जे महाराष्ट्र शासनाने सुरू केलेलं आहे, एक ओला कचरा, सुका कचरा आणि घातक कचरा. कारण आरोग्याच्या बाबत तुम्हाला माहिती आहे फार महत्त्वाचा विषय आहे हा, आणि याबाबत सगळ्या जनतेने सहकार्य करावं यासाठी आम्ही LED सुद्धा लावलेली होती. आणि प्रत्येक वार्डामध्ये जसं गोकुळनगर, हनुमानवाड, लांजेडा, इंदिरानगर प्रत्येक वार्डामध्ये आम्ही फिरवली. त्या माध्यमातून त्या जनतेचं आम्हाला सहकार्य मिळालं. आणि ते सुद्धा घनकचऱ्याचं जे आहे त्या घनकचऱ्याबाबत जो कचरा जो जमा होतो त्यामधून आम्ही आपलं गांडूळ खत आणि विद्युतकरण हे सुद्धा त्यामध्ये तयार होतं. कारण गांडूळ खत यासाठी की जे शेतकरी लोक असतात त्यांना शेतीसाठी उपयोगात यावं या माध्यमातून आम्ही तयार केलं. आणि जे विद्युत त्या माध्यमातून नवीन लाईट LED वगैरे नाही का ते कामी येतात, त्या कचऱ्याच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतो.
गडचिरोली शहरवासियांना काही आवाहन करू इच्छिता का?
आव्हान करायचं म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की जेही कोणत्याही विकास कामाला वेळ लागतो, पण विकास काम करताना सुद्धा मला असं वाटते जनतेसह सहकार्य फार महत्त्वाचं आहे. कारण कोणतीही गोष्ट ही सहकार्याशिवाय होत नाही. कारण जरी आमची बॉडी असेल, प्रशासन असेल, प्रशासन तर पूर्णपणे काम करतं, जसं नगरसेवक आहे हे सुद्धा आम्हाला मदत करतात, आमचे जे शासन आहे हे सुद्धा मदत करतात, पण तरीही मला असं सांगावं असं वाटतं पूर्ण जनतेला की त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करा. मला असं वाटतं की जो कचरा आहे आपण जो नालीमध्ये टाकतो तो त्यांनी स्वतः आपला डस्टबिन तयार करावं आणि डस्टबिनमध्ये टाकावं, जेणेकरून दुसऱ्या व्यक्तीला त्रास होऊ नये. आरोग्याचं म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे नालीत तो गेला कचरा तर त्याच्यात परत लोकांची जसं जनतेचे फोन येतात प्रत्येकाचे की मॅडम नालीतला कचरा उचललेला नाही. पण मला असं वाटतं की जोपर्यंत आपली स्वतःची जिम्मेदारी आपण पूर्ण करणार नाही तोपर्यंत कोणतंही काम होणार नाही. त्यामुळे मी एवढंच म्हणणार आहे की जे आमचं जे काम आहे ते तर आम्ही नक्कीच करू, पण तुम्ही सुद्धा थोडं परिवर्तन चेंज करा आणि स्वतःला बदला, एवढंच मी म्हणणार आहे.